बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता ह्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती येते. रायगड जिल्ह्यात मुंबई गोवा महामार्गावर खारपाडा गावच्या हद्दीत LPGनं भरलेला टँकर उलटल्यामुळे महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झालेली आहे आणि सध्या महामार्गावर दोन्ही बाजूची वाहतूक ही पूर्णपणे ठप्प झालेली आहे. परिसरातील वीज प्रवाह आता बंद करण्यात आलेला आहे आणि आताची सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती येते. टँकरवर पाण्याचा मारा करून कुलिंगचं काम सध्या सुरू आहे आणि मुंबई गोवा हायवेवर LPGचा टँकर हा पलटी झालेला आहे. आपले प्रतिनिधी मेहबूब जमादार आपल्यासोबत आहे. मेहबूब, काय माहिती सांगाल, सध्या तिकडे नेमकी काय परिस्थिती आणि ती परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सध्या काय प्रकारचे प्रयत्न सुरू आहेत?
रात्री 3 वाजल्यापासून जेव्हा हा गॅस टँकरमधून गॅस लिकेज होत होता तेव्हापासून रात्री 3 वाजल्यापासून फायर ब्रिगेडच्या गाड्या सुरुवातीला 2 आल्या, 4 आल्या व आता जवळजवळ 10 अग्निशामक दल आहेत. पनवेल, सिडको, नवी मुंबई, मग पेण आणि MIDC, Reliance, JSW या वेगवेगळ्या कारखान्यांच्याही फायर ब्रिगेड गाड्या सध्या 10 टीम या टँकरमधून सुटणाऱ्या लिकेजवर पाण्याचा मारा करत आहे. कारण हा जो गॅस आहे, प्रोपेन नावाचा जो हा LPG gas आहे, हा LPG gas कुठलाही ज्वलनशील पदार्थ या वीज तारा, वीज प्रवाहाच्या संपर्कात आला तर मोठा भडका ह्या टँकरचा होऊ शकतो व हा गॅस हवेच्या संपर्कात किंवा ऑक्सिजनच्या संपर्कात येण्या अगोदरच त्याला पाणी मारून त्याची तीव्रता कमी करण्याचा प्रकार आता सध्या अग्निशामक दल करत आहे व परिसरातील नागरिक मात्र मोठ्या प्रमाणात भयभीत झालेत. जोपर्यंत हा पूर्ण गॅस या टँकरमधून लिकेज होऊन निघून जात नाही तोपर्यंत हा धोका कायम आहे. याला दुसरा कुठलाही पर्याय नाही. गॅस लिकेज होईस्तोवर पाण्याचा मारा सतत करत राहणं हाच आता शेवटचा पर्याय व आणखी 4 ते 5 तास ही प्रक्रिया चालू राहणार आहे. गॅस लिकेज जर संध्याकाळपर्यंत नाही झालं तर तोपर्यंत पाण्याचा मारा करावा लागतो.
नक्कीच नक्कीच आपण याबाबत अधिक माहिती आपल्याकडनं जाणून घेणारच आहोत. मेहबूब, तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.